पाचोरा शहरातील प्रभाग क्रमांक आठ मध्ये बांधकाम कामगार बांधवांसाठी आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. दिनांक बावीस जून ते सत्तावीस जून दोन हजार पंचवीस या कालावधीत दररोज दुपारी दीड ते साडेचार या वेळेत हे शिबिर सुरू राहणार आहे. या उपक्रमाचे मार्गदर्शन पाचोरा विधानसभा मतदारसंघाचे आमदार माननीय किशोर आप्पा पाटील यांनी केले असून आयोजन जनसेवक बंडू केशव सोनार यांच्या पुढाकाराने पुढाकारातून करण्यात आले आहे. एच एल एल आणि हिंदू लॅब यांच्या वतीने कर्मचारी अमित वाणी आणि फिरोज शेख यांच्या उपस्थितीत आरोग्य तपासणी करण्यात येत आहे. या तपासणी शिबिरामध्ये पुढील सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. यामध्ये ऑनलाईन नोंदणी, वजन तपासणी, ब्लड शुगर चेक, बीपी तपासणी, डोळ्यांची तपासणी, फुफ्फुस तपासणी, उंची मोजणे. यामध्ये सर्व बांधकाम क्षेत्रातील कामगारांची आरोग्य तपासणी करण्यात येत असून त्यांना योग्य सल्लाही दिला जातोय. प्रभागातील सर्व बांधकाम कामगार व बांधव भगिनींनी या शिबिराचा लाभ घ्यावा असं आवाहन आयोजकांनी केले आहे. ही एक स्तुत्य आणि गरज लक्षात घेऊन राबवलेली आरोग्यविषयक सेवा असून आरोग्य चाचणीसाठी बांधकाम क्षेत्रातील लोकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन जनतेकडूनही केले जात आहे. अधिक माहितीसाठी बंडूभाऊ सोनार यांच्याशी संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आले आहे. मोबाईल क्रमांक nine one five eight five zero nine three one eight यावर संपर्क करावा. तसेच जनतेने आमदार किशोर आप्पा पाटील व बंडूभाऊ सोनार यांचे आभार मानले आहे. तसेच बंडूभाऊ सोनार नगरसेवक म्हणून आमची पाहण्याची इच्छा आहे असे जनतेमधून सुरू सूर निघत आहे.
नमस्कार, मी जनसेवक बंडू सोनार तथा तालुका माझा न्यूज संपादक. आज आपल्या प्रभागामध्ये जे आपल्या पाचोरा शहरातील तसेच प्रभाग क्रमांक आठमधील जे नोंदणीकृत बांधकामगार आहेत यांचं आरोग्याचं तपासणीचं फॅमिलीचं आपण सुरू केलेलं आहे. सर्वप्रथम मी या शिबिरासाठी त्यांनी आपल्याला मार्गदर्शन केले आमचे पाचोरा भडगाव मतदारसंघाचे लाडके आमदार कार्यसम्राट किशोरआप्पा पाटील यांच्या मार्गदर्शनाने हे पाचोरा शहरामध्ये प्रत्येक वार्ड वाईज आपण आरोग्य शिबिर घेण्यात पद्धतीने आपल्या वार्डामध्ये आपण किमान पाच दिवस तरी आपण आपले शिबिर ठेवलेलं आहे. मी आणि विशेष म्हणजे येणाऱ्या पुढच्या कालखंडामध्ये जे अ, कामगार ब- बंधू भगिनी आहेत त्यांना मी अशी अ, विनंती करतो की हे जे कार्ड आपण आज नोंदणी केल्यानंतर तुम्हाला येणाऱ्या पुढच्या ज्या योजना आहेत तथा तुम्हाला ज्या अ, आरोग्यात काही अ, त- तक्रार झाली, तब्येतीमध्ये काही प्रॉब्लेम आले तर मोठ्या दवाखान्यामध्ये सुद्धा तुम्हाला मोफत या याच्यामुळे तुम्हाला अ, कार्डामुळे तुमचा उपचार होणार आहे. आणि विशेष म्हणजे हे कार्ड ज्यांच्याजवळ आहे, या अ, ज्या आरोग्य तपासणी ज्यांची होणार आहे, येणाऱ्या पुढचा लाभ म्हणजे आपल्या मुलांची शिष्यवृत्ती असेल, त्याच्यानंतर अ, आपल्या मुलीचं लग्नासाठी आपल्याला कामगाराच्या मुलीसाठी जे पैसे मिळत असतात, असे अनेक योजना आहेत. त्या योजनांचा आपल्याला लाभ हे आरोग्य कार्ड केल्यानंतर तुम्हाला त्या पुढचा लाभ घेता येईल. तरी मी अ, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब तसेच माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब तथा आजचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचे मी आभार मानतो की त्यांनी जनतेच्यासाठी ह्या विविध योजना बांधकामगारांसाठी अ, चालू केलेल्या आहेत. आणि ह्या आज सामान्य जो बांधकामगार आहे हा फार अ, क- आर्थिकदृष्ट्या कमकुवत असल्याकारणाने त्याला ह्या योजनेमुळे त्याचा लाभ त्यांना मिळत असतो आणि याच्यामुळे त्यांचं पुढील आयुष्य हे सुरळीत चालू असतं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.